खासदार गोडसे, आपले नाना सुभाष कांदे, सर्वच मान्यवर, गोडसे आहेत, भाऊ आहेत, सर्व जिल्हा प्रमुख आहेत, आपले तालुका प्रमुख आहेत, माजी आमदार आहेत, सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मी खरं म्हणजे पुन्हा एकदा दिवाळीच्या आणि उद्या दिवाळीच्या मनापासून खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे तुम्ही आज इकडं दादा जसं म्हणाले, यायची अशी आवश्यकता नाही नव्हती, खरंच आहे, कारण अजून काही निर्णय झालेला नाही, तुमच्या सीट आपण काही काढलेली नाही, त्यामुळे चर्चा सुरू आहे. महायुतीची आपल्याला माहीत आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण देशभरामध्ये आज एक आगळं वेगळं वातावरण निर्माण झालेलं आहे. एक आपल्या राज्यामध्ये देखील 1.5-1.75 वर्षामध्ये जी विकासाची झालेली कामं आणि देशभरामध्ये आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेली विकास कामं, यामुळे अनेक लोक आज आपल्या शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत आणि अनेक लोक आपल्या महायुतीला देखील पाठिंबा देत आहेत. याचं कारण एवढंच की आपलं महायुतीचं सरकार जे आहे, तुमचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून गेल्या 1.5-1.75 वर्षामध्ये घेतलेले निर्णय सर्वसामान्यांच्या हिताचे आहेत, गोरगरिबांच्या हिताचे आहेत, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या, माता भगिनींच्या, तरुणांच्या, या सर्वांच्या हिताचे निर्णय आपण घेतलेले आहेत. आणि म्हणून Nashik तर आपला बालेकिल्ला आहे. प्रभू रामचंद्र
हेमंत आगे बढ़ो, शिंदे साहेब आगे बढ़ो.
पावन झालेली ही Nashikची भूमी, बाळासाहेबांचंही त्याच्यावर प्रेम होतं, अरुण दिघे साहेबांचंही प्रेम होतं आणि माझंही आहे.
हम तुम्हारे साथ हैं.
आणि म्हणून आणि Nashik आपण तसं बघायला गेलं तर जुळे जुळे भाऊ आहेत का, आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो की महायुतीचं किंबहुना पुन्हा एकदा या देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपल्याला पुन्हा सरकार स्थापन करायचं, पुन्हा एकदा बहुमताचं सरकार स्थापन करायचं.
आवाज किती बारीक स्पीकरचा आवाज कमी केलाय मी.
आणि मग राज्यातून देखील आपण नेहमी म्हणतो की 45 पार त्यांचं मोदी साहेबांचं जी घोषणा आहे 400 पार, आणि आपण त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 45 पार. आणि मग एक एक जागा आपल्याला महत्वाची आहे, एक एक उमेदवार, एक एक खासदार आपल्याला महत्वाचा आहे. आणि म्हणून अनेक जागा ज्या आहेत अगदी त्याच्यावर बारीक चर्चा सुरू आहे. अगदी गृहमंत्री असतील, केंद्रीय मोदी साहेब स्वतः यामध्ये लक्ष घालतात. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की आपल्या नाशिकची जागा जी आहे आपल्या धनुष्यबाणाकडे राहिली पाहिजे, ही जी काय आपली भावना आहे या बाबतीत आपण त्या ठिकाणी आपला आग्रह जो आहे आपला आग्रह कायम ठेवलेला आहे. आणि अशा कुठल्याही बातम्यांवर, अफवांवर विश्वास ठेवू नका आणि खात्री करायची. मला तुम्ही बोलला असतात, मी तुम्हाला सांगितलं असतं, इकडे तुम्ही होळी सोडून यायची आवश्यकता लागली नसती. तरी सुद्धा आज होळी उत्सवानिमित्त आपण भेटलेलो आहोत. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की खासदार हेमंत गोडसे यांच्या पाठीशी तुम्ही सगळे खंबीर आहात. महायुती
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हेमंत आप्पा.
आपल्या खासदाराबरोबर कुठलाही अन्याय होणार नाही याची काळजी हा एकनाथ शिंदे घेईल. आणि काही जागांवर, आता ठाण्याच्या जागेवर पण चर्चा सुरू आहे. ठाणे असे 7-8 मतदारसंघ आहेत त्यावर चर्चा सुरू आहे आणि नक्कीच त्यामध्ये आपल्याला यश मिळेल. आणि वरिष्ठ जे आहेत तुमच्या भावनांचा देखील विचार नक्की करतील. आणि भावना आहे त्या देखील मला वाटतं या सगळ्या एवढ्या तुमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सगळीकडे पोहोचल्या असतील आणि तुमच्या भावनांशी मी देखील सहमत आहे.
सीएम बोलते. अरे पुढारी लाव, पुढारी चॅनल लाव, सीएम बोलतोय. हा, आता पॅकअप बोल, आता आला तू. हात काढे.
त्यामुळे तुमची भावना, तुमच्या भावना, तुमचा आग्रह हा माझा आग्रह आहे आणि त्यात माझ्याही भावना आहेत.
हो हो. हो, चालेल चालेल, थांब थांब थांब.
त्यामुळे आपण शेवटी महायुतीमध्ये आपल्याला आपल्या राज्यातून जास्तीत जास्त जागा जिंकून देऊन मोदी साहेबांचे हात मजबूत करायचे आहे. आणि आज गेले आपण 1.5-1.75 वर्ष जे काम केलंय त्याची पोचपावती खऱ्या अर्थाने आपल्याला पाहिजे असेल तर जास्तीत जास्त जागा आल्या तरच आपण समजायचं आपल्याला पोचपावती मिळाली. आणि म्हणून या सर्व जागा ज्या आहेत आपल्याला, हे आपलं सगळ्यांचं स्वप्न आहे, आपल्या सगळ्यांचा जो निर्धार आहे आणि आपण केलेल्या कामाची पोचपावती तुम्हाला माहित आहे. हा सर्वसामान्य माणसाचा मुख्यमंत्री आहे. हा मी सगळ्यांना तुम्हाला मुख्यमंत्री समजतो, आपल्या सर्व कार्यकर्त्यांना. आणि मी आजही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. कालही मी कार्यकर्ता म्हणून काम केलेलं, माझ्यात काय बदल झालाय? आहे तसंच आहे ना.
रेकॉर्ड करतो.
त्यामुळे शेवटी आपण बाळासाहेबांच्या, दिघे साहेबांच्या शिवसैनिक आहोत आणि म्हणून तुम्ही तुमच्या भावना नक्कीच अतिशय संवेदनशील आहेत आणि भावना तुमच्या मला कळलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या भावना त्यात माझ्या भावना आहेत. आणि म्हणून नाशिकचा जो काही आपला इतिहास आहे, नाशिककरांचं जे काही शिवसेनेवर असलेलं प्रेम आहे आणि धनुष्यबाण आपल्याकडे आहे, त्यामुळे मगाशी कोणतरी घोषणा देत होतं ना, काय धनुष्यबाण,
चालू आहे नेटवर्क कसं 1700.
आणि म्हणून मला धनुष्यबाण
ऐका ऐका, लाईव्ह मध्ये 1700 नेटवर्क दाखवते आणि कमी झालं दाखवते.
महायुती आपले वरिष्ठ लोक कोणी अन्याय करणार नाही याची काळजी मी घेईन, एवढंच आपल्याला मी सांगतो.
खाली ना खाली. हॅलो, माईकचा आवाज खूप कमी आहे, खूप कमी आहे, खूप कमी आहे, खूप कमी आहे.
आणि पुन्हा एकदा दादाजी भुसे साहेब, आपले सर्व पदाधिकारी यांचं मनापासून मी या ठिकाणी स्वागत करतो. तुम्हाला बराच वेळ थांबायला लागले इकडं. अरे होळीच्या दिवशी तुमच्या सगळ्यांचं दर्शन मलाच आलं.
आणि तुम्हीच आमचं दैवत, तुम्हीच आमचं स्थान आणि तुम्हीच आमचं
आणि तुम्ही सगळ्यांना
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो.
सगळ्यांनी मनापासून या ठिकाणी पुन्हा एकदा होळीच्या
बोला. झालं ना हो. हे, हो, खाली बसा ना हो.
आणि आपल्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो.
हात वा ना, हात वा.
धन्यवाद.
हात वा ना.